विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज एक ऑक्टोंबर तारीख आहे आणि तरी देखील मुंबई पोलीसचा जो कट ऑफ आहे ग्राउंडचा तो लागलेला नाही. तो तो कधी न नक्की लागणार आहे हा आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे. कारण की मी पा पाठीमागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मुंबई पोलीसचा जो कट ऑफ आहे तो ऑक्टोंबर महिन्याच्या सुरुवातीच्या पहिल्या आठवड्यात लागणार आहे आणि आज तो ऑक्टोंबर महिना चालू झालेला आहे आणि कधी लागणार आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे आणि लेखी परीक्षा देखील कधी होणार आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण की पोलीस भरती संदर्भात मुंबई पोलीस भरतीचा जोपर्यंत कट ऑफ लागत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांची फायनल लिस्टमध्ये नाव येत नाहीत आणि वेटिंग लिस्टपर्यंत आपण संपूर्ण यादी सांगत राहणार आहे. त्याच्यामुळे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अत्यंत महत्त्वाची माहिती जी आपल्या यूट्यूब चॅनल येत असते आणि बरेच विद्यार्थी कमेंट देखील करतात, तर ते निगेटिव्ह देखील कमेंट करू नका, कारण की चांगली माहिती तुम्हाला सांगत आहे. तर आपल्याला मी तुम्हाला सांगणार आहे की एक ऑक्टोंबर आज तारीख आहे आणि एक ऑक्टोंबर आज आलेला आहे तरी देखील ग्राउंडचा कट ऑफ लागलेला आहे. तर तो कट ऑफ कधी लागणार आहे तर आज तर आपल्याला बघायचं आहे एक दोन तीन चार अशा आठ तारखेपर्यंत आपण ह्या कट ऑफचा अंदाज सांगितला होता आणि आठ तारखेपर्यंत कट ऑफ लागणं अपेक्षित आहे. तर आज एक तारीख आहे आणि सध्या तर आज तर काय अपडेट आलेली नाही, पण उद्या उद्या ह्या उद्यापासून पाच तारखेपर्यंत या मुंबई पोलीसचा ग्राउंडचा अपडेट येऊ शकतं आणि कट ऑफ जो आहे तो सात आठ ते सहा ते सात आठ या तीन दिवसामध्ये कधीही लागू शकतो. म्हणजे ह्या आठ तारीख शेवट आहे, म्हणजे पहिला आठवडा आहे, ऑक्टोंबर महिन्याचा पहिला आठवडा ह्याच्यामध्ये हा कट ऑफ लागणार आहे. मी तुम्हाला कट ऑफ कशा प्रकारे लागणार आहे देखील सांगितलेलं आहे आणि आज फायनल तुम्हाला मी तारीख सांगणार आहे की किती तारखेला कट ऑफ लागू शकतो, कारण की आपलं जे पाठीमागील जे अंदाज होतं त्या एकदम खरेखुरे ठरलेले आहेत आणि आज देखील तसाच प्रकारे अंदाज सांगणार आहे, कारण की आठ तारखेपर्यंत कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. म्हणजे ह्या आता कट ऑफ लागण्याचा काउंटडाऊन चालू झालेला आहे आणि कधीही देखील आज उद्या परवा तेरवा कधीही देखील लागू शकतो. म्हणजे आठ दिवसात मुंबई पोलीसचा शंभर टक्के कट ऑफ लागणार आहे. आणि लेखी परीक्षा देखील तुम्हाला सांगितलेलं आहे की लेखी परीक्षा ऑक्टोंबर महिन्याच्या शेवटच्या म आठवड्यात, म्हणजे आता ही ऑक्टोंबर महिन्यातच आपला सगळा कार्यक्रम होणार आहे आणि ऑक्टोंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ही परीक्षा होणार आहे. तर ऑक्टोंबर महिन्यात मी तुम्हाला शेवटचा महिना म्हणजे शेवटचा आठवडा म्हणजे सांगितलेला आहे की वीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत परीक्षा होण्याचा अंदाज आहे. आणि जर नाही झाली तर एक नोव्हेंबर ते एक नोव्हेंबर ते आठ नोव्हेंबर ह्या महिन्याच्या म्हणजे ह्या एवढ्याचा दोन आठवड्यामध्ये, कारण की ऑक्टोंबर महिन्याचा शेवटचा आठवडा आणि नोव्हेंबर महिन्याचा सुरुवातीचा आठवडा, म्हणजे ऑक्टोंबरचा शेवटचा शेवट आणि नोव्हेंबरचा सुरुवातीचा, म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांच्या हातात वीस ते तीस दिवस आहेत परी अभ्यासासाठी. आणि कट ऑफ देखील मी तुम्हाला सांगितलेलं होतं कशा प्रकारे लागणार आहे, तर ह्या तारखा सांगितलेल्या आहेत मी कशा प्रकारे तारखा आहेत, कारण की आता या एक ते आठ तारखेपर्यंत कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. आणि परीक्षा देखील सांगितलेलं आहे की परीक्षा ही परीक्षेची तारीख आहे ऑक्टोंबर महिन्याचा शेवटचा आठवडा आणि नोव्हेंबर महिन्याचा सुरुवातीचा आठवडा, ह्या कालावधीमध्ये परीक्षा शंभर टक्के होणार आहे, शंभर टक्के मी तुम्हाला सांगत आहे. आणि ही परीक्षा होणार म्हणजे होणार आणि अशा प्रकारे अपडेट आहे. आणि कशा प्रकारे कट ऑफ देखील सांगितलं होतं मी यादीमध्ये, तरी आज देखील आपण त्या कट ऑफची पुनरावृत्ती करणार आहोत. कशा प्रकारे कट ऑफ लागणार आहे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. तर आपण माहीत आहे की ओपनच्या विद्यार्थ्यांना कशा प्रकारे कट ऑफ जाणार आहे. त्यानंतर ई ई डब्ल्यू एस असेल, ओ बी सी असेल, S T, S C, N T C, बऱ्याच कास्ट प्रोग्राम आहेत, ओ बी सी प्रोजेक्ट, अशा प्रकारे बरेच जण आहेत. तर ह्यांचा कट ऑफ जे आहे तर मी स सर्वात पहिले पण सांगत आलेलो आहे की ओपनचा जो कट ऑफ आहे तो चाळीस प्लस लागणार आहे, चाळीस प्लस किंवा अडतीस, या दोन मार्कामध्ये डिव्हिजन आहे आणि दोन मार्कामध्ये कन्फ्युजन आहे. तर अशा प्रकारे कट ऑफ लागण्याची शक्यता आहे. तर ह्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा आपल्यापेक्षा जास्त विद्यार्थ्यांना तुम्हाला माहिती असते, कारण जेवढी मला माहिती नाही तेवढी देखील तुम्हाला माहिती असते. त्याच्यामुळे आता मी जर तुम्हाला सांगितलं कट ऑफ चाळीस प्रकारे चाळीस प्लस लागणार किंवा अडतीस मार्काचा कट ऑफ लागणार, तर बरेच विद्यार्थी कमेंट करतात एवढा कट ऑफ लागू शकतो का किंवा एवढा कमी लागू शकतो का. ज्याला जास्त मार्क आहेत ते म्हणतात एवढा कमी लागणार नाही आणि ज्याला कमी आहेत ते म्हणतात की एवढा कमी लागणार नाही, तर एवढा जास्त लागणार नाही. तर अशा प्रकारे कट ऑफची डिवायजन आहे. बरेच विद्यार्थी संभ्रम आहे, बरेच जण कमेंट करतात की कट ऑफ अशा प्रकारे लागणार, पण मी तुम्हाला फायनल कट ऑफ सांगितलेला आहे की चाळीस प्लस मार्काचा विद्यार्थी ओपनवाला बसणार आहे आणि मुलींचा देखील सांगितलं आहे की अडतीस मार्काचा कट ऑफ ओपनचा लागणार आहे. त्याच्याबरोबर खाली ई डब्ल्यू एस असेल, ओ बी सी असेल, अडतीस, छत्तीस अशा प्रकारे कट ऑफ जाणार आहे. त्यानंतर चौतीस म्हणजे चाळीसच्या खालीच आणि पस्तीसच्या आत, चाळीसच्या खाली आणि पस्तीसच्या आत अशा प्रकारे कट ऑफ जाणार आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. आणि जर तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आताच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.